मी माझ्या मैत्रिणीच्या लग्नासाठी खेड्यागावात आले होते. लग्नाच्या आदल्या दिवशी माझ्या मैत्रिणीच्या हातावर मेहंदी काढली आणि मी, माझी मैत्रीण आणि तिचा भाऊ टेरेसवर झोपायला गेलो. माझ्या मैत्रिणीला कोणाचा तरी फोन आला म्हणून ती बोलण्यासाठी खाली गेली. आता टेरेसवर मी आणि माझ्या मैत्रिणीचा मावस भाऊ दोघेच होतो. तो माझ्याजवळ हळूहळू येऊ लागला आणि त्याने माझ्या हातावर हात ठेवला आणि पुढे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव अनुष्का. मी पुण्यामध्ये राहते. माझं वय सव्वीस वर्ष आहे. मी एका कंपनीमध्ये नोकरी करते. पगार चांगला मिळतो. माझं लग्नाचं वय झालं होतं, त्यामुळे माझ्या घरच्यांनी माझ्यासाठी स्थळ पाहायला सुरुवात केली होती. पण मला इतक्यात लग्न करायचं नव्हतं. माझ्या मैत्रिणीचं लग्न होतं आणि ते एका खेड्यागावात होतं. पुण्याहून त्या खेड्यागावात जायला साधारणतः तीन ते चार तास लागतात. मी ठरवलं होतं की मी बसनेच जाईन. लग्न सोमवारी होतं म्हणून मी रविवारी सकाळीच बस स्टँडवर पोचले. मला त्या खेड्यागावात जायचं होतं साधारण सकाळी नऊ वाजता. बस लागली. बसमध्ये प्रचंड गर्दी होती, त्यामुळे मी थोडा वेळ थांबून नंतर आत गेले. मला खिडकीजवळची जागा हवी होती, पण सगळी जागा आधीच भरली होती. मी जागा शोधत मागच्या बाजूला जाऊ लागले. चार नंबरच्या सीटवर एक तरुण बसला होता. मी त्याला विचारलं, मी खिडकीजवळ बसले तर चालेल का? तुम्ही थोडं अलीकडे सरकून बसाल का? त्याने माझ्याकडे हसून पाहिलं आणि म्हणाला, का नाही, बसा. मी त्याला thank you म्हटलं आणि त्याच्या शेजारी जाऊन बसले. तो तरुण दिसायला खूपच देखणा होता. काही वेळात बस हलली. कंडक्टर मागे आला. मी ज्या गावी जायचं तिकीट घेतलं होतं त्याच गावचं तिकीट त्या तरुणानेही घेतलं होतं. हे बघून मला कुतूहल वाटलं की आपण ज्या गावी चाललो आहोत तिकडेच हा तरुणही जात आहे. हळूहळू मी त्याच्याशी बोलायचं ठरवलं. मी म्हणाले, मी पण ज्या गावी तुम्ही चालला आहात तिकडेच चालले आहे. तो म्हणाला, हो का? आम्ही बोलायला सुरुवात केली. मी हात पुढे करत म्हणाले, माझं नाव अनुष्का आहे, तुमचं नाव? तो एक सुंदर स्माईल देत म्हणाला, माझं नाव अमित आहे. मी म्हणाले, माझ्या मैत्रिणीचं लग्न आहे तिकडे, मी तिच्या लग्नासाठी चालले आहे. तो म्हणाला, अरे वा, माझ्या मावस बहिणीचं लग्न आहे, मीही त्याच्यासाठीच चाललो आहे. मी सांगितलं की मी पुण्यामध्ये जॉब करते. त्यावर तो म्हणाला, मी सुद्धा पुण्यामध्ये जॉब करतो. दोघेही हसलो. असं वाटत होतं की आमचं डेस्टिनेशन एकच आहे, फक्त गावच नाही, काहीसं जास्तच. मी खिडकीतून बाहेर पाहू लागले. पुण्यासारख्या गर्दीच्या ठिकाणाहून जेव्हा मी गावाकडे प्रवास करू लागले तेव्हा निसर्ग खूपच सुंदर भासू लागला. बाजूने मोकळी हवा वाहू लागली. खूप फ्रेश वाटत होतं.
सिटीमध्ये राहिल्यावर सतत धावपळ आणि दम घुटल्यासारखं वाटत, पण गावाजवळ आलं की मन शांत होतं. वाटू लागलं की एखादी झोपडी बांधावी आणि इथंच राहावं. नाही गर्दी, नाही टेन्शन. ऑफिसमधलं कामच खूप टेन्शन असतं, पण इथं सगळं टेन्शन फ्री वाटत होतं. दोन तासांनी बस एका हॉटेलजवळ थांबली. सर्व प्रवासी नाश्त्यासाठी खाली उतरले. मीही खाली उतरले. तो तरुणही खाली उतरला. तो एका टेबलावर जाऊन मिसळ खात होता. मला बसायला जागा नव्हती म्हणून मी त्याच्याजवळ जाऊन बसले. मी दोन वडापाव मागितले होते. मी त्याला विचारलं, वडापाव खाणार का? तो हसत म्हणाला, नाही. दहा पंधरा मिनिटांनी आम्ही पुन्हा बसमध्ये जाऊन बसलो. मला तो तरुण आवडू लागला होता, पण मी जास्त बोलणं टाळत होते, कारण त्याच्याकडून फारसा प्रतिसाद मिळत नव्हता. नाश्ता झाल्यानंतर आम्ही निसर्ग सौंदर्यातून प्रवास करताना मला थोडी झोप येऊ लागली. माझं डोकं केव्हा त्या तरुणाच्या खांद्यावर टेकलं हे मलाच कळालं नाही. साधारण एक तासाने मला जाग आली आणि मला जाणवलं की माझं डोकं त्याच्या खांद्यावर आहे. पण त्याने अजिबात काहीही त्रास किंवा विरोध केला नाही. हे पाहून मला खूप आश्चर्य वाटलं आणि त्याच्याबद्दल आदर वाटू लागला. आता फक्त दहा पंधरा मिनिटातच आम्ही त्या गावी पोहोचणार होतो. थोड्याच वेळात बस त्या गावाच्या बस स्टँडवर थांबली. आम्ही सर्व खाली उतरलो. मी माझ्या मैत्रिणीला फोन लावला. तिने फोन उचलल्यावर मी म्हणाले, मी तुझ्या गावातील बस स्टँडवर आले आहे, कोणाला तरी पाठवून दे मला न्यायला. म्हणाले, अगं माझा बाबा बाहेर गेली आहेत, गाडी घरी आहे, पण तुला न्यायला कोणी येऊ शकणार नाही. तिथे विचार कोमल पाटील यांचं घर कुठे आहे, कोणीही सांगेल तुला. मग मी ठरवलं की आपण चालतच जावं. तेवढ्यात तो तरुण पुढे चालताना दिसला. मी पळत पळत त्याच्याजवळ गेले आणि विचारलं, तुम्हाला कोमल पाटील हिचं घर माहिती आहे का? तो माझ्याकडे आश्चर्यचकित होऊन पाहू लागला. म्हणाला, मीही तिच्याच घरी चाललो आहे. ती माझीच मावस बहीण आहे, तिच्याच लग्नाला चाललो आहे. तेव्हा मीही आश्चर्यचकित झाले, कारण आम्ही दोघेही तिच्याच लग्नाला चाललो होतो. मग आम्ही दोघे एकमेकाकडे पाहून खूप मोठ्याने हसू लागलो आणि गप्पा मारत मारत तिच्या घरी जायला निघालो. तिचं गाव खूपच निसर्गरम्य होतं. गावाच्या कडेला एक डोंगर होता. नुकताच पाऊस पडून गेलेला असल्यामुळे त्या डोंगरावरून वाहणारे लहान लहान धबधबे आणि चिखलट रस्ते दिसत होते. त्या चिखलट रस्त्याने चालायला जरी कठीण वाटत होतं तरीही त्या परिसरात चालण्याचा अनुभव खूपच छान वाटत होता. आम्ही दोघेही बरोबर चालत होतो. रस्त्यात एका ठिकाणी खूप चिखल होता. मला खेडेगावात चालण्याचा अनुभव नव्हता. माझ्या पायात सँडल होते आणि चिखलात पाय घसरला, त्यामुळे मी पडण्याच्या तयारीतच होते. पण तेवढ्यात तो तरुण जो माझ्या शेजारीच चालत होता त्याने पटकन माझा हात पकडला आणि मी पडता पडता वाचले.
मी त्याचे आभार मानले. आता आमचं दोघांचं खूपच जुळू लागलं होतं. आम्ही दोघेही माझ्या मैत्रिणीच्या घरी पोचलो. माझ्या मैत्रिणीने आम्हा दोघांना दारात पाहून आश्चर्य व्यक्त केलं. तिला वाटलं की आम्ही दोघे एकमेकांना आधीपासूनच ओळखतो, पण खरं तर आम्ही बसमध्ये पहिल्यांदाच भेटलो होतो. तो दिवस माझ्यासाठी खूप खास गेला. संध्याकाळी माझ्या मैत्रिणीच्या हातावर मेहंदी काढायची होती. तिने एका मेहंदीवाल्याला मेहंदी काढायला बोलवलं होतं, पण तिला काही कारणास्तव यायला जमलं नाही. मग मीच पुढे होऊन सांगितलं की मला मेहंदी काढता येते आणि मीच तिच्या हातावर मेहंदी काढू लागले. तिचा भाऊ अमित वारंवार माझ्याकडे काहीतरी कारण काढून येत होता, जवळ येण्याचा प्रयत्न करत होता. मी त्याच्या बहिणीच्या हातावर मेहंदी काढत असताना तो येऊन म्हणाला, ताई, माझ्या पण हातावर मेहंदी काढायची आहे, तुझ्या मैत्रिणीला सांग ना. त्याच वेळी त्याने मला एक स्माईल दिली. माझ्या मैत्रिणीने मला त्याच्या हातावर मेहंदी काढायला सांगितलं. तो माझ्या पुढे बसला, हात पुढे केला आणि मी मेहंदी काढायला सुरुवात केली. तो माझ्याकडे पाहण्याचा प्रयत्न करत होता, पण मी मुद्दाम त्याच्याकडे पाहण्याचा टाळलं होतं. खरं तर तो मला खूप आवडू लागला होता, पण मी त्याला ते जाणून द्यायचं टाळत होते. मेहंदी काढत असताना मी त्याच्या हातावर एक हार्ट काढला आणि त्या हार्टमध्ये अमितचं ए आणि अनुष्काचं ए लिहिलं. तोही ते सर्व पाहत होता आणि दोघांचे नाव एकच हार्टमध्ये पाहून तो माझ्याकडे पाहून स्मित हास्य करत होता. रात्र खूप झाली होती. आता झोपेची वेळ झालं होतं. मी आणि माझी मैत्रीण टेरेसवर झोपायला गेलो. टेरेसवर पूर्ण मोकळं होतं. काही वेळाने तिचा भाऊ अमित सुद्धा तेथे झोपायला आला. टेरेसवर एक छोटा बल्ब होता, त्याचा प्रकाश चेहऱ्यावर पडत होता. आकाशातील चांदण्या आणि चंद्र सुद्धा प्रकाश टाकत होते. त्या रात्रीचा देखावा खूपच सुंदर वाटत होता. माझ्या मैत्रिणीला फोन आल्यामुळे ती दहा पंधरा मिनिटांसाठी खाली बोलायला गेली. आता वरती फक्त मी आणि अमित दोघेच होतो. ती खाली गेल्यानंतर अमित माझ्याजवळ येऊन बसला. मला त्याचं असं जवळ येणं पाहून थोडीशी लाज वाटली आणि थोडीशी घाबरले सुद्धा. त्याने माझ्या हातावर हात ठेवला. मी काही बोलले नाही, कारण मलाही तो आवडू लागला होता. त्याने माझा हात हळूवार दाबला. मग हळूहळू तो माझ्या जवळ आला. आमचे डोळे एकमेकांच्या डोळ्यात खिळले. त्याच्या चेहऱ्यावर चंद्राचा प्रकाश पडला होता. तो खूपच सुंदर दिसत होता. हळूहळू आमचे चेहरे जवळ आले आणि मग आमचे ओठ एकमेकांवर ओठावर टेकले. आम्ही एकमेकांवर प्रेम करू लागलो. काही वेळ असाच गेला. तेवढ्यात पायऱ्या चढून कोणीतरी वर येण्याचा आवाज आला आणि अमित माझ्यापासून दूर झाला.
तो त्याच्या झोपायच्या जागेवर जाऊन झोपला. त्याची बहीण म्हणजेच माझी मैत्रीण वरती आली होती. तो दिवस आणि ती रात्र माझ्यासाठी खूपच अस्मरणीय ठरली. तो क्षण मी कधीही विसरणार नाही. माझ्या मैत्रिणीचं लग्न खूप चांगल्या पद्धतीने पार पडलं. लग्नात आम्ही दोघेही खूप आनंदी होतो. आम्ही खूप एन्जॉय केलं. मी आणि अमितने एकमेकाचे फोन नंबर घेतले. काही महिन्यांमध्ये आम्ही फोनवर बोलू लागलो. आम्ही पुण्यात जवळजवळ राहत असल्यामुळे एकमेकांना भेटत राहिलो. आमच्या नात्यात जिव्हाळा निर्माण झाला. मग आम्ही दोघेही आमच्या आईवडिलांशी लग्नाबद्दल बोललो. दोन्ही घरातले लोक समजूतदार आणि शिकलेले असल्यामुळे त्यांनी आनंदाने आमच्या लग्नाला संमती दिली. काही महिन्यातच आमचं लग्न पार पडलं. आता आम्ही दोघे एकत्र राहतो. अजूनही त्या जुन्या आठवणी, ती बसमधली पहिली भेट, गावातला तो प्रवास, तो क्षण, हे सर्व आठवलं की आम्हाला खूप आनंद होतो. या कथेतून काय शिकावे? कधी कधी आयुष्याची सगळ्यात सुंदर गाठ अचानक आणि अनएक्सपेक्टेड जुळते. अनुष्का आणि अमित यांची प्रेम कहाणी एक साध्या भेटीतून सुरू होते, पण त्या भेटीचं रूपांतर एका आयुष्यभराच्या नात्यात होतं. या गोष्टीतून आपण शिकलो की जेव्हा मन मोकळं आणि नातं खरं असतं, तेव्हा नशीब स्वतःच त्या दोघांना एकत्र आणतं. प्रेम हळूवार, संयमी आणि सन्मानपूर्वक फुलावं लागतं. हेच खरं प्रेम असतं. तर मित्रांनो, कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.